Hello everyone, this is Dkumar. Today we are going to learn these three words. These words have the same pronunciation but different meanings. So we are going to know the difference among these words. So let's get started. But before that, I have a suggestion for you for my next batch. मित्रांनो, पुढील बॅच माझी जवळपास पंधरा दिवसांनी सुरू होत आहे. काहींना वाटतंय की इंग्लिश आपण खूप दिवसापासून व्हिडिओज बघतोय, पुस्तक वाचतोय, इंग्लिश समजायला पण लागली, काहींना नाही समजायला लागली, परंतु पुस्तक वाचून आणि व्हिडिओज बघून इंग्रजी बोलता नाही येत, हे मात्र सत्य आहे. कारण त्याची प्रॅक्टिस लागते, सराव लागतो. बऱ्याच लोकांना वाटतं की घरी सराव करू, पण त्यामध्ये वर्ष दोन वर्ष निघून गेले, तीन वर्ष निघून गेले, पण इंग्लिश मात्र बोलता नाही आली. तर त्याचा रामबाण इलाज माझी एक अजून एक बॅच सुरू होणार आहे लवकरच, लाईव्ह बॅच. त्यामध्ये काय असतं, घरी प्रॅक्टिस करत असताना इंग्लिश आपण बोलण्याची प्रॅक्टिस करतो, पण कॉन्फिडन्स येत नाही तो की आपण बोलतोय ते बरोबर आहे का. बऱ्याच वेळेस तुमच्या काही चुका होतात तर तुम्हाला माहिती नसतात. बऱ्याच वेळेस आपल्याला आपल्या चुका समजत नाही. त्यावेळेस लाईव्ह क्लासचा फायदा होतो की समोर एक व्यक्ती बसून आपल्याला ऑब्झर्व करतो, आपल्याकडून बोलण्याची प्रॅक्टिस पण करून घेतो आणि आपलं काय चुकतं हे पण सांगतो. आणि त्यानंतर आपल्याला चुकी तर सांगतच असतो, परंतु काही वेळेस आपल्याला एखादी गोष्ट आठवत नाही, ती आठवून देतो, रिव्हिजन करून घेतो. बऱ्याच अशा गोष्टी असतात त्या आपल्याला नवीन नवीन सांगत असतो आणि मोटिवेट पण करत असतो आणि आपल्याकडून इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करून घेतो. असं ह्या लाईव्हमध्ये घडत असतं. त्यामुळे ही बॅच करून तुम्हाला नक्की इंग्रजी बोलता येते. जर असं काही तुम्हाला इच्छा असेल की बोलणं आता शिकायचंच, तर या ठिकाणी एक नंबर शो होत असेल, तो नंबर तुम्ही घ्या आणि कॉल करून बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि तुम्हाला खरंच खात्री वाटली तर ॲडमिशन करा. त्यासाठी एक आठ दहा दिवस आपल्याला वेटिंग राहावं लागतं. वेटिंगला नसलं तर जवळपास आपल्याला ॲडमिशन मिळत नाही, म्हणून अगोदर ॲडमिशन करून घ्या, थोडंसं वेटिंगला थांबा, तुमचा नंबर नक्की लागतो. चला पुढे जाऊया. हे तीन शब्द आहेत, sometime, sometimes आणि some time. हे वेगवेगळे शब्द आहेत आणि वेगवेगळा अर्थही निघतो. फक्त प्रोनाऊन्सिएशन बोलताना जवळपास आपण सारखंच बोलतो, त्यामुळे ह्यामध्ये कधी कधी आपला गोंधळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी ते एक्सप्लेन करण्यासाठी आलोय. हे जवळपास तुम्हाला कुठे मिळणार नाही. तर चला बघूया. We should meet sometime, यामध्ये some time वापरलेलं आहे, ह्यामध्ये बघा sometimes वापरलंय आणि ह्यामध्ये सम सॉरी एकत्र लिहिलं गेलं, थोडंसं इथं स्पेस आहे मध्ये, some time. Okay, तर ह्यामध्ये फरक आहे. तर बघा आपण अर्थ काढूया, त्यानुसार शब्दाचा अर्थ आपोआप आपल्याला कळतो. We should, should म्हणजे ला पाहिजे, मीट म्हणजे भेटणे, म्हणजे भेटायला पाहिजे. वी म्हणजे आपण किंवा आम्ही, मग आपण म्हणूया आपण भेटायला पाहिजे some time, कधीतरी. आता एखाद्यांचं मीटअप वगैरे असतं बऱ्याच लोकांचं, एखाद्या कॉलेजचे मुलं असतात, एखादे कुठेतरी जॉब करणारे लोक एकत्र काम केलेलं असतं, अशा लोकांचे मीटअप होत असतात, ते अशा प्रकारचे वाक्य वापरतात. आणि sometime तिथंच वापरलं पाहिजे असं नाही, आपल्याला ज्या वेळेस बी आपण कधीतरी भेटायला पाहिजे, म्हणजे याचा अर्थ कधीतरी, ज्या वेळेस बी आपल्याला कधीतरी म्हणायचं तेव्हा आपण या शब्दाचा वापर करू शकतो. मग या वाक्याचा अर्थ आपण कधीतरी भेटायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे कधीतरी ह्या अर्थाने हा शब्द आलाय. पुढे जाऊया. Sometimes थोडासा फरक आहे, एस एक्स्ट्रा आहे यामध्ये. Sometimes I enjoy meeting people. वाक्य कोणत्याही प्रकारचं असेल पण sometimes त्यामध्ये आपण यूज करू शकतो. I enjoy meeting people म्हणजे लोकांना भेटायला मी मला आनंद येतो असं याचा अर्थ निघतो. हां, पण याचा अर्थ काय, कधी कधी म्हणजे कायमचं नाही आणि एकदाच नाही, म्हणजे कधी कधी अधूनमधून आपण म्हणतो ना, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. कधी कधी लोकांना भेटायला मला आनंद येतो. आपण बऱ्याच वेळेस म्हणतो मला चित्रपट पाहायला कधी कधी बरं वाटतं, अशा प्रकारचे वाक्य कधी कधी म्हणायचं असेल तर sometimes तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. <coughs> Sorry, I need some time to complete this project. आता याचा अर्थ काय, हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी, बरोबर, टू कम्प्लीट this project, हा प्रोजेक्ट म्हणजे हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी, हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मला, I need मला गरज आहे किंवा कोणी कोणी पाहिजे ह्या अर्थाने बी नीड वापरतात, तर त्यासारखं वाक्य आहे. मला थोडा वेळ किंवा काही वेळ, थोडा आपण त्याला थोड्या वेळाची म्हणूया, थोड्या वेळाची गरज आहे. मग तुम्ही म्हणाल सर हा ची कुठून आणला, तो ची जो आहे ना ह्या नीडमध्ये असतो, ची गरज आहे या अर्थाने नीड वापरलं जातं, म्हणून थोड्या वेळाची. मग याचा अर्थ काय निघेल, थोडा वेळ किंवा काही वेळ, काही वेळाची गरज आहे असंही म्हणू शकतो आपण याला. ठीक आहे, अशा प्रकारे यांचा अर्थ काढतात, वेगवेगळे प्रकारचे अर्थ निघतात या शब्दांचे. बोलायला प्रोनाऊन्सिएशन थोडंफार सारखं आहे. आशा करतो की व्हिडिओ आवडलेला असेल, कॉन्सेप्ट पण तुम्हाला समजली असेल तर एक कमेंट नक्की करायचं. काही तुम्हाला पुढे शिकायचं असेल त्याच्याबद्दल बी कमेंट करू शकता. आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, एक लाईक करून द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.